नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी आपले स्वागत करीत आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. विधानसभेच्या या अधिवेशनामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या दरवर्षीच्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होते आणि त्यामुळे शासनाचेही त्यामुळे नुकसान होत आहे. पुरामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न उपस्थित करून त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढता यावा यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मांडली. ही मांडत असताना पुरामुळे होणाऱ्या नुकसानीबाबत कथन करून हे टाळण्यासाठी त्यांनी काही पर्याय सूचित केला आणि त्याबाबत या पर्यायामुळे होणाऱ्या फायद्याचीही त्यांनी सविस्तर माहिती सभागृहाला व्यक्त केली. त्यांच्या या माहितीमुळे सभागृहाने लक्ष वेधून घेतले.
अध्यक्ष महोदय, आज मला बोलायला दिल्याबद्दल मनापासून आपला धन्यवाद. चंदगड तालुका अति पावसाचा प्रदेश आहे. या प्रदेशात सातशे मी सेंटीमीटरहून अधिक पाऊस पडतो. त्यामुळे ताम्हिणी ताम्हिणी घटप्रभा नदी हे कायम पुराचे संकट असते. दरवर्षी चारशे पाचशे कोटी नुकसान होते. त्यात वनस्पती, पिके, फळझाडे यांचे तर फार नुकसान होतेच. शिवाय घरे, जनावरे, जंगल संपत्ती आणि शेतकऱ्यांना दुबार दुकारा दुबार करावी लागणारी पेरणी, रोप लागणे त्याचा नुकसानीत समावेश होतो. तसेच जीवितहानी होण्याची शक्यता प्रत्येक वर्षी असतेच. नदीवरील बंधाऱ्यात अडकणारी झाडे, कचरा काढायची राहिलेली बरगे आणि गाळ यामुळे नदीच्या प्रवासा प्रवाहाला अडथळा निर्माण होतो. अतिपावसामुळे धरणातून सोडण्यात येणारे अनियमित पाणी याचाही परिणाम होतो. नदी परिसरात झालेल्या बेकायदेशीर बांधकाम याचाही परिणाम नदीच्या पाण्यावर होतो व अडथळा निर्माण होतो. आपण घटप्रभा ताम्हिणी नदीच्या मधून एक नदी किंवा कालवा काढून हा प्रश्न मिटवू शकतो. जो कालवा फाटकवाडी धरणाजवळून सुरू होईल, येताना तो फाटकवाडी जवळील पुराचे पाणी अतिरिक्त पाणी सोबत घेऊन येईल आणि जाता जाता ताम्हिणीकडे जाणारे सगळे ओढे आपल्यासोबत घेऊन जाईल. हा कालवा किंवा नदी फाटकवाडी भोगोडी मार्गे काजिर्णे गावाजवळून हिंडगाव, सावर्डे, शिरगाव, वाळकुलच्या मधून नागरवाडी फाट्याला क्रॉस करून नागरवाडीच्या वरच्या बाजूने कोरज गंधर्वगडच्या खालच्या बाजूने मलंग, लाकरोडी, उंबरवाडी या टेकडीच्या बाजूने मलतवाडीच्या वारुळीच्या खालून मलतवाडीच्या गावच्या खालून मलतवाडी निट्टूर गावच्या मधून धोंडगे चिंचणीमधून कामेवरच्या नदीत जाईल. हा कालवा परिस कालवा अतिरिक्त पाणी घेऊन जाण्याचे फायदे.
परिस्थिती पूर परिस्थिती मात होईल. ताम्हिणी घटप्रभा आणि प्रभा प्रभा या प्रवाह कमी होऊन या कालव्यातून जाईल. दरवर्षी चारशे पाचशे कोटीचे नुकसान थांबवून शासनाच्या खर्चात बचत होईल. ताम्हिणी घटप्रभा नदी काठावर या गावांना धोका कायमचा टळेल. अतिरिक्त शेतीसाठी चांगल्या शेतीसाठी चांगला उपल शेतीसाठी जागा उपलब्ध होईल. पावसाळी पिके डोंगर माथ्यावर होतील, त्यात भात आणि नाचणी याचे उत्पादन वाढेल आणि डोंगराच्या बाजूने फळबागाची लागवड होईल. सामाजिक वनीकरण विभागाला हा कार्यक्रम राबवता येईल आणि निसर्ग संपदा वाढेल. चाळीस चाळीस अधिक गावांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होईल. चंदगड गडहिंग्लज तालुक्याला जोडणारा भडगाव पूल दरवर्षी प्रचंड पूर पूर असल्यामुळे पंधरा एक एक महिना पाण्याखाली गेल्यामुळे शाळकरी मुलांचं, वैद्यकीय आणि सर्व शेतकरी बांधवांचा आपला रस्ताच बंद थांबलेला असतो. तो तो एकदा तिची उंची वाढवल्यामुळे तो एकदा पूल चा कायमस्वरूपी आपल्याला लोकांना वापरता येईल आणि दोन्ही तालुक्याचा संपर्क आपला नियमित राहील, सुरळीत राहील. आणि तसेच विद्या तसेच गडहिंग्लज तसेच उंचगी धरणातून कालवे काढले तर दुष्काळी भागात पाणी मिळेल. उच्चंगी धरणातून दुष्काळी भाग असणाऱ्या गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागात पाणी देण्यासाठी एका कालव्याचे आयोजन करावे, जेणेकरून गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भाग दुष्काळी भाग ओलिताखाली येईल आणि सर्व उपयोजना पूरपरिस्थिती नियंत्रण देऊन दरवर्षी शासनाच्या पूरस्थिती पूरपरिस्थिती होणाऱ्या खर्चात बचत होईल. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात वारंवार येणाऱ्या पूर परिस्थितीवर शासनाने योग्य ती उपाययोजना करून लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि जनतेचा एक कायमस्वरूपी आशीर्वाद घ्यावा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.